नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून अपघातांची मालिका सुरू आहे आणि आज सकाळी पुन्हा एक धक्कादायक घटना घडली आहे. औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या पाईपलाईन रोडवरील जिओ पेट्रोल पंपासमोर दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात 8 वर्षांच्या नेविका नेरकर या चिमुरडीचा जागीच मृत्यू झाला आहे. घटना CCTVमध्ये कैद झाली असून ट्रकने पाठीमागून येत दुचाकीला धडक दिल्याचं दृश्य स्पष्ट दिसत आहे. नेविका आपल्या आईसोबत दुचाकीवरून बाहेर कामासाठी जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. धडक एवढी जोराची होती की चिमुरडीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा केला. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शहरात वाढत चाललेल्या अपघातांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर या भागात वाहतूक विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. CCTVमध्ये कैद झालेली ही घटना नाशिककरांना हादरवून गेली आहे.